अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आज तुमच्या जीवनाचा सुवर्णकाळ आहे. आजचा हा दिवस खूप सुखाचा, आनंदाचा आहे. तुम्ही तुमचा कठीण काळ संपवला आहे. तुम्ही खूप मोठी आयुष्याची परीक्षा दिली आहे. खूप साऱ्या संकटांना तोंडही दिले आहे. तुमच्या माणसाने तुमचा वेळोवेळी घात केला, विश्वासघात केला, परंतु आता तुमचा काळ सरलेला आहे. तो कठीण काळ तुमच्यापासून दडलेला आहे. तुमचा विश्वास असेल तर फक्त स्वामींच्या सोबत हा संदेश ऐका आणि तुम्हाला आजच्या काळात आनंदाशिवाय काहीही मिळणार नाही, कारण तो काळ होता तुमच्यासाठी, कारण तुम्हाला बदलण्यासाठी तुमच्यासाठी कठीण काळ होता ते स्वामींना माहीत आहे, कारण तो तुम्हाला बदलण्यासाठी होता. तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. बाळांनो, प्रत्येकाला कर्मानुसार फळ भोगावेच लागते, परंतु काळाने ओळखले आहे. या ब्रह्मांडाचा नायक श्री स्वामी समर्थ तुमच्या सोबत असताना काळ तुमचं काहीही वाईट करू शकत नाही किंवा तुमच्या आयुष्यात कुठलेही उद्ध्वस्त करणाऱ्या घटना घडणार नाहीत. तुम्ही प्रयत्न केलात माझ्या समोर येण्याचा, मला तुमचे मार्गदर्शक बनवण्याचा, तुमचा प्रयत्न यशस्वी झाला आहे. बाळा, तुमचे खरे आयुष्य आजपासून सुरू झाले. ज्यांनी कोणी तुमचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे त्यांच्या जीवनात खूप मोठ्या संकटांना ते तोंड देत आहेत आणि ते सर्व त्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यामुळे त्यांच्यासोबत घडले आहे. जरी ते तुम्हाला दिसले नसले तरी तुमच्यासोबत वाईट प्रसंग घडले असतील, तो म्हणजे तुमच्यासोबत झालेला वाईट काळ. बाळा, तू स्वामींच्या नामस्मरणावर जगत आहेस. स्वामी तुझ्या जीवनाचा अर्थ बनले आहेत. मग आता घाबरू नकोस, मागे फिरून पाहू नको. तुझे प्रारब्ध आता पूर्णपणे बदलले आहे. येणारा काळ तुझ्यासाठी, तुझ्या परिवारासाठी आनंदाचा योग घेऊन येणार आहे, कारण देव वेळ प्रत्येकाची बदलतो. मला माहीत आहे तू खूप वेळा रडला आहेस, तू खूप वेळा तुझे मन मारले आहेस, कारण तुझी परिस्थिती तुला सुखाचे आयुष्य जगू देत नव्हते. परंतु आता निश्चिंत राहा. तुझ्या जीवनामध्ये जे काही घडणार आहे ते माझ्या आशीर्वादाने अतिशय उत्तम आणि तुझ्या मनासारखे असेल. चमत्कार घडणार आहे. तुझ्या जीवनात येणारे बदल, चमत्कार लवकरच तुझ्या विश्वासावर अवलंबून आहेत आणि तुझा अधिकच विश्वास वाढणार आहे. तुझे कर्म हे स्वामी आईपर्यंत पोहोचले आहे. तुझा विश्वास असेल तर स्वामी आई तुम्ही दिलेले मार्गदर्शनावर मी चालायला तयार आहे असे कमेंट करा, कारण तुम्ही केलेली प्रत्येक प्रार्थना ही स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. आणि हा तुमच्या आयुष्यातील सर्वात पहिला दिवस जो तुम्ही सुखाने आणि आनंदाने जगण्याच्या वाटेने वाटचाल करत आहात. येणारे पुढचे दिवस तुझ्या परिवारासाठी अतिशय उत्तम आहेत. फक्त सात्विक विचार, सात्विक वर्तणूक आणि सात्विक अन्नग्रहण हे तुझ्या जीवनाचा मुख्य पाया आहे. तुमच्या आयुष्यात कोणीही नसले तरीही चालेल, परंतु या स्वामी आईचा आधार कधीही तुमच्यापासून दूर जाणार नाही, याची तुम्ही काळजी घ्या. तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनातील तुमच्या प्रत्येक व्यक्तीमागे तुमचे मार्गदर्शक असतील तर ते फक्त तुमची स्वामी आई आहे. तुम्ही केलेली प्रत्येक मेहनत तुम्ही कल्पना करू शकणार नाही इतके तुम्हाला यश देऊन जाणार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी पाय ठेवाल त्या ठिकाणी तुम्हाला यश मिळेल. संकटापासून तुमचे रक्षण होईल. तुमचे स्वतंत्र असे शून्यातून विश्व बनेल. तुमच्याकडे लोक आहेत त्यापेक्षा जास्त अपेक्षेने पाहतील. तुमच्या जे काही वाईट आहे, वाईट विचार तुमच्याविषयी करत आहेत ते सुद्धा आता तुम्हाला शरण येतील. तुम्ही केलेला प्रत्येक विचार, प्रत्येक प्रयत्न तुम्हाला शांती आणि समाधान देणारा आहे. जर जीवनात काही स्वीकार करायचे असेल तर ते फक्त स्वामी आईची आज्ञा आणि स्वामी आईचं प्रेम स्वीकार करा. मला माहीत आहे तणावामध्ये तुम्ही जगू शकत नव्हता, कारण तो तणाव तुम्हाला देवापासून दूर नेत होता. मुळात तो अस्तित्वातच नव्हता, परंतु देव तुमची परीक्षा घेत होते. ती परीक्षा संपली आहे. तुमच्या डोक्यामध्ये निर्माण झालेला कचरा देवाने काढला आहे. सर्व काही तुमच्या मताने होणार आहे. फक्त सद्भावना आणि इतरांबद्दल प्रेम तुमच्यामध्ये असावे, ही स्वामींची तुमच्याकडून अपेक्षा आहे. आता सर्व काही तुमच्यासाठी यशाने भरलेले आहे. प्रयत्न करा आणि ते आपलंसं करा, हेच तुमचे कर्तव्य आहे. बाकी देवावर सोडून द्या. देव देण्याचे काम करत आहे, तुम्ही घेण्याचे काम करा. कारण हा महिना, हा आठवडा तुमच्यासाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी घेऊन येणारा ठरेल. कारण आज देवाने तुमच्यासाठी एक वेगळाच अध्याय दिला आहे. तो अध्याय असा आहे की तुमच्या यश परंपरा आता तुमच्यासोबत असणार आहे. कीर्ती तुम्हाला मिळणार आहे, यश तुम्हाला मिळणार आहे. बाळांनो, तुमच्या दुःखाचा नाश झाला आहे. तुम्ही केलेले सर्व वाईट कर्म देवाने पुसून टाकले आहे. आता पुढचे अध्याय कोरे आहेत, त्यावरती आता तुम्हाला काय रेखाटायचे आहे ते तुम्ही ठरवा. चिंतन करा, चिंतामुक्त राहा. आनंदी प्रसन्न मन ठेवून तुम्ही स्वतःला आरशात पाहून विचार करा की देवाने मला आयुष्य का दिले आहे आणि मी ते कशासाठी वापरत आहे. तुमच्या शक्ती आणि आत्मविश्वासावर तुम्हाला जगायचे आहे. देव प्रत्येक वेळी संधीही एकदाच देतो. प्रत्येक संधी गमावू नका, कारण हे आयुष्य एकदाच आहे. परत तुम्हाला यामध्ये संधी मिळणार नाही. कितीही संकटे आली तर आता घाबरू नका, पाऊल मागे ठेवू नका, कारण येणाऱ्या प्रत्येक पावलांना तुम्ही स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या मार्गदर्शनाने टाकत आहात आणि तुम्ही जिंकले आहात, कारण स्वामी तुमच्या सोबत आहेत. तुमच्या प्रयत्नांमध्ये स्वामी तुम्हाला यश द्यायला प्रत्येक पावलावर सोबत आहेत. तुम्ही अपयशी ठरणार नाही, तुम्हाला अपयश येणार नाही हे स्वामींनी ठरवले आहे. फक्त मार्ग स्वीकारा, तो सत्याचा असावा.
मार्गदर्शन स्वीकारा. ते कष्टाचे असावे, मेहनतीचे असावे आणि प्रामाणिकपणाचे असावे. बाकी सर्व काही देवावरती सोपून द्या. हे स्वामी तुमच्यासोबत तुमचे जीवन सुखकर आणि शांतिमय करण्यासाठी तुमच्या सोबतच आहेत. कितीही संकटे आली तरी, कितीही लोकांनी त्रास दिला तरीही हरू नका, स्वतःला कमी मानू नका, कारण या जगामध्ये असा कोणीच नाही की जो सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. आणि यश अपयश हा तर आपल्या जीवनाचा भाग आहे. कोणीही येणार, आपल्याला वाईट बोलणार, आपण त्याच्या शब्दाने मन दुखावणार आणि आपल्या जीवनापासून नाराज होणार, हे देवाला कधीही मान्य नाही. कारण हे आयुष्य तुमचे आहे, ते तुमच्या पद्धतीने तुम्हाला जगायचं आहे. आयुष्यात काय मिळवायचे, काय सोडायचे हे आता तुमच्या हातात आहे. देवाने सर्व काही दिले आहे, त्यामध्ये आता तुम्ही जीवन कसे जगायचे हे तुम्हाला ठरवायचे आहे. कारण देव वाट दाखवतात आणि त्यावरती तुम्हाला चालायचे की सोडून द्यायचे हे मात्र तुम्हाला ठरवायचे आहे. आणि देवाने दाखवलेल्या वाटेवर योग्य मार्गाने चालून तुमची ध्येय प्राप्ती करायची आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला प्रगतीच्या नवीन दिशा देवोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.